यंदाची नाशिक लोकसभा निवडणूक चांगलीच परीक्षा बघणारी ठरली आहे. नाशिक लोकसभा कोणत्या पक्षाला सुटणार, कोण उमेदवारी करणार याबाबत मित्रपक्षांमध्येच मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू आहे. यामध्ये अनेक ट्विस्ट बघायला मिळत आहे. रोज नवनवीन नावे समोर येत आहे. मात्र आज उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीबाबत मोठा ट्विस्ट बघायला मिळाला. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. मात्र हा अर्ज भरताना त्यांनी शिवसेनेच्या नावाने भरल्याने राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले आहे. याबाबत महायुतीतर्फे व शिंदे गटातर्फे नाशिक लोकसभेसाठी कुठलाही अधिकृत उमेदवार अजूनही घोषित करण्यात आलेला नसताना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिवसेनेच्या नावाने अर्ज भरल्याने राजकीय तज्ज्ञांच्या भुवया उंचवल्या आहेत. जय बाबाजी भक्त परिवाराचे सर्वेसर्वा 1008 स्वामी श्री शांतिगिरी महाराज यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी टाकण्यापूर्वी महाविकास आघाडी व महायुतीच्या नेत्यांची भेट घेतली होती. या दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांची देखील भेट घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. मात्र काही कारणांमुळे ही भेट होऊ शकली नाही. या दरम्यान स्वामी शांतिगिरी महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती. मात्र महायुतीतील रस्सीखेच व महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे सिन्नरचे माजी आमदार राजेभाऊ वाजे यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. हे बघता महाराजांनी काही दिवसांपूर्वीच प्रचाराला सुरुवात केली. शांतिगिरी महाराजांनी काही दिवसापूर्वीच अपक्ष अर्ज दाखल करत निवडणूक रिंगणात उडी घेतली. या दरम्यान शिंदे गटाचे अजय बोरस्ते यांनी त्यांची भेट घेत चर्चा देखील केली होती. चर्चा काय झाली याची माहिती मिळू शकली नाही. मात्र आज आपल्या भक्त परिवारासोबत मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नाशिक लोकसभा मतदारसंघात शांतिगिरी महाराजांचा मोठा भक्त परिवार आहे. त्याच जोरावर शांतिगिरी महाराजांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे आमची जी कमिटी, लोकसभेची कमिटी आहे, त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे. ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांचीसुद्धा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले. आता रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हणले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणे नंतर, असं त्यांनी आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो. प्रभू रामचंद्राची इच्छा आहे. प्रभू रामचंद्राची धनुष्य कोणाच्या हातात, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य आहे. त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील. नाही, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत. आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला आहे की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं. त्या संदर्भात आमच्या भक्ती परिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काय सांगू शकत नाही आम्ही.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये. एबी फॉर्म कधीपर्यंत
ते संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही. ऐका, ते म्हटलं आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे. आमचा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्याला आपल्या सर्वांना ते माहितीच होती.
लोकसभा मतदारसंघात बाबाजींचा भक्त परिवार आहे. लढा राष्ट्रहिताचा, संकल्पशुद्ध राजकारणाचा हे ब्रीद वाक्य घेऊन त्यांनी अनेक दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात केली होती. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शांतिगिरी महाराजांची उमेदवारी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीचा फटका महायुतीला बसू नये यासाठी शिंदे गट मोठी खेळी खेळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मतदारसंघात महायुतीला भक्त परिवाराचा थेट फायदा होऊ शकतो. स्वामी शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज भरताना शिवसेनेच्या नावाने उमेदवारी अर्ज भरला असण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीत जागा वाटपावरून वाद सुरू आहे. त्याचबरोबर बंडखोरीची शक्यता लक्षात घेता व वेळ कमी असल्या कारणाने रनिंग उमेदवार असलेल्या स्वामी शांतिगिरी महाराज यांना शिंदे गटातर्फे अधिकृत उमेदवार घोषित केले जाऊ शकते. आता फक्त या उमेदवारी अर्जासोबत एबी फॉर्म जोडला गेला की स्वामी शांतिगिरी महाराज हे महायुतीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार होण्याची शक्यता आहे.